मागेल त्याला कर्जमाफी द्या आणि मागेल त्याला पीक विमा द्या. किसान ब्रिगेड आणि शेतकरी योद्धा कृती समितीचा भव्य मोर्चाचे आयोजन लोणार तहसील कार्यालयावर. दिनांक 26 मे 2025 रोजी लोणार तालुक्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळण्याकरिता व ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विमा मिळाला नसल्यामुळे आक्रोश मोर्चाचे आयोजन केले असून ग्रामपंचायत समिती लोणार येथून दुपारी 12 वाजता या संदर्भात माननीय तहसील कार्यालय लोणार यांना निवेदन देण्याकरिता मोर्चाचे आयोजन केले. या मोर्चामध्ये हजारो शेतकरी उपस्थित राहून राज्य सरकारकडे प्रत्येक शेतकरी कर्जमाफीचे निवेदन देणार असून ग्रामीण भागामध्ये कर्जमाफीचे फॉर्म भरण्यास शेतकऱ्यांनी सुरुवात केली असून स्वतः शेतकरी फॉर्म भरून घेत आहेत. तसेच किसान ब्रिगेडचे सर्वेसर्वा श्री प्रकाश पोहरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि मागील त्याला पीक विमा द्या शेतकरी योद्धा कृती समिती बुलढाणा जिल्हा दोन्ही संघटनेच्या नेतृत्वाखाली वरील दोन्ही मागण्यासंदर्भात मोर्चाचे आयोजन केले आहे. प्रत्यक्ष शेतकरी स्वतः निवेदन देणार आहे. याची संपूर्ण माहिती दिनांक 22 मे रोजी तहसील कार्यालयावर व पोलीस स्टेशन लोणार यांना निवेदनाद्वारे दिली आहे. निवेदन आपण आपल्या स्तरावर स्वीकारावे, प्रत्येक शेतकऱ्याला त्याची पोच देण्यात यावी याकरिता आपण या मोर्चामध्ये सामील झालेल्या शेतकऱ्यांना कुठे अडथळा येऊ नये म्हणून आपण आपल्या स्तरावर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी व तसेच आमच्या या मोर्चामध्ये सामील झालेल्या शेतकऱ्यांना सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे फक्त पिण्याचे पाणी आपल्या कार्यालयामार्फत उपलब्ध करून देण्यात यावी अशी निवेदनामध्ये मागणी केली. या मोर्चाचे आयोजन शेतकरी योद्धा कृती समिती बुलढाणा जिल्हा यांनी केले असून यांनी संबंधित संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्षांना आवाहन केले आहे की पक्षाचे झेंडे बाजूला ठेवा आणि शेतकऱ्यांसाठी या मोर्चात सामील व्हा, असे आवाहन शेतकरी योद्धा श्री बालाजी सोसे, श्री दिलीप चौधरी, श्री गजानन जायभाये व इतर शेतकऱ्यांनी केले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.